नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जुलै 2025 रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
मंगरुळपीर एकूण आवक 111 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6255 तर सर्वसाधारण दर राहिला 6150 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. एकूण आवक 123 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6333 तर सर्वसाधारण दर राहिला आहे 5877. पुढील बाजार समिती आहे मुरुम. एकूण आवक 194 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 5800, सर्वाधिक दर भेटलाय 6341 तर सर्वसाधारण दर राहिलाय 6080. पुढील बाजार समिती आहे लोणार. एकूण आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर भेटलाय 6370 तर सर्वसाधारण दर राहिलाय 6235 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकूण आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 5885, सर्वाधिक दर 6385 तर सर्वसाधारण दर राहिला 6135. पुढील बाजार समिती आहे सावनेर. एकूण आवक 421 क्विंटल, कमीत कमी दर 5920, सर्वाधिक दर 6390 तर सर्वसाधारण दर 6270. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 6150, सर्वाधिक दर 6470 तर सर्वसाधारण दर 6310. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. एकूण आवक 780 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6550 तर सर्वसाधारण दर 6300. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक 1304 क्विंटल, कमीत कमी दर 5700, सर्वाधिक दर 6570 तर सर्वसाधारण दर 6351. पुढील बाजार समिती आहे दुधनी. एकूण आवक आली 591 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 5400, सर्वाधिक दर भेटलाय 6585 तर सर्वसाधारण दर 5868. पुढील बाजार समिती आहे अमरावती. एकूण आवक आली आहे 1008 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 6350, सर्वाधिक दर भेटलाय 6591 तर सर्वसाधारण दर राहिलाय 6470. पुढील बाजार समिती आहे कारंजा. एकूण आवक 1175 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 5900, सर्वाधिक दर भेटलाय 6605 तर सर्वसाधारण दर राहिलाय 6350.
पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. एकूण आवक 562 क्विंटलची, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6650 तर सर्वसाधारण दर 6100. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक आली 532 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 6000, सर्वाधिक दर भेटलाय 6710 तर सर्वसाधारण दर राहिलाय 6500. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे जालना. एकूण आवक आली 412 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 5500, सर्वाधिक दर भेटलाय 6745 रुपये तर सर्वसाधारण दर राहिलाय 6600. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.